आज आपण आलेलो आहोत गणपतीपुळे येथील प्राचीन कोकण याला भेट देण्यासाठी. चला तर मग बघूयात प्राचीन कोकण कसं आहे. हे आहे आपलं तिकीट काउंटर. इथे प्रत्येक व्यक्तीस पन्नास रुपयाचं तिकीट आहे. पाच वर्षापुढील सर्वांसाठी पन्नास रुपये. इथून आतमध्ये आपल्याला प्रवेश मिळतो. प्रवेश घेतल्यानंतर आपल्याला एक गाईड असतो, तो आपल्याला पूर्ण माहिती देतो. इथे जर आतमध्ये तुम्हाला फोटोशूट किंवा व्हिडिओ करायचा असेल तर त्यासाठी पन्नास रुपये भरावे लागतात.
नमस्कार, मी सेजल प्राचीन कोकणमध्ये आपले स्वागत करते. कोकण टुरिझम डेव्हलपमेंट आणि रिसर्च सेंटर ही आमची संस्था आहे. या ठिकाणी आम्ही पर्यटनातून रोजगार निर्मिती या विषय घेऊन काम करत आहोत. आपली संस्कृती निसर्गातून फुललेली आहे. पूर्वजांनी विविध वनस्पती व प्राणी यांना देवत्व बहाल करून त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली आहे. पूर्वी प्रत्येक गावात राखीव जंगल असे, त्यांना देवराई असे म्हणत. त्यातील वनस्पती व प्राणी यांची हत्या केल्यास त्याला पाप समजले जाई. विविध धार्मिक ग्रंथांचा अभ्यास करून आम्ही इकडे नक्षत्र बाग तयार केली आहे. प्रत्येकाच्या जन्मनक्षत्रानुसार एक वृक्ष आराध्य वृक्ष म्हणून मानला जातो. त्याची पूजा अर्चा केल्यास त्या व्यक्तीला धन, सौख्य, आरोग्य प्राप्त होते. एक्झिट हा पिंपळपार आहे. आपण कोकणी माणसे वड पिंपळ यांना पवित्र मानतो, तसंच त्यांना दीर्घायुष्याचे प्रतीकही मानले आहे. याला पिंपळपार असे म्हणतात, कारण हा जो दगडी कट्टा बनला आहे त्याला कोकणी भाषेमध्ये पार असे म्हणतात. हा पार सुमारे चारशे वर्षापूर्वी बांधण्यात आला. जेव्हा हा पार बांधण्यात आला तेव्हा हे पिंपळाचे रोप सुद्धा लावण्यात आले, म्हणजे चारशे वर्षापूर्वीचा जुना आहे. हा शिलालेख आहे. या शिलालेखावर लिहिली कविता कवी माधव यांनी शंभर वर्षापूर्वी लिहिली. चिपळूण येथे झालेल्या पहिल्या कोकण मराठी साहित्य संमेलनामध्ये या प्राथमिक कविता म्हणून स्वीकारण्यात आली. या कवितेमध्ये कवींनी कोकणच्या निसर्गाचे सुंदर वर्णन केले आहे. या कवितेमध्ये नंदनवन हा शब्द आला आहे. नंदनवन या शब्दाचा अर्थ स्वर्गातील इंद्राची बाग जितकी सुंदर आहे तितके आमचे कोकणही सुंदर आहे. आहे गुहेच्या अलीकडे आहे वर्तमान काळ आणि गुहेच्या पलीकडे आहे पाचशे वर्षापूर्वीचा भूतकाळ. आपण इथून पाहणार आहोत पाचशे वर्षापूर्वीची कोकणी माणसे कशी राहत होती, त्यांची समाजरचना, ग्रामरचना, खाद्य संस्कृती, परंपरा कशा होत्या. गुहेतून येताना खाली वाकून या. असे झाड आहे, याला जी फळे येतात त्याच्यापासून कोकम सरबत, कोकम आगर तयार केले जाते. तसेच त्यांच्या बियांपासून तेल पाडले जाते. त्या तेलाचा उपयोग कैला जीवन सारख्या क्रीम मध्ये केला जातो. हे भगवान परशुराम. आपल्या पुराणात उल्लेख आहे की हजारो वर्षापूर्वी भगवान परशुराम होऊन गेले. त्यांनी संपूर्ण पृथ्वी जिंकून घेतली आणि जिंकून घेतली पृथ्वी त्यांनी दान केली. दान केली कोणती गोष्ट आपण स्वतःसाठी वापरत नाही, परंतु त्यांना राहण्यासाठी भूमी आवश्यक होती. आपण ज्या ठिकाणी आज उभे आहोत तिथे हजारो वर्षापूर्वी समुद्र होता. त्यांनी त्यासोबत युद्ध करून त्याला चाळीस पन्नास किलोमीटर मागे ढकलले आणि सुंदर कोकण प्रदेशाची निर्मिती केली. म्हणून या कोकण प्रदेशाला परशुराम भूमी असे म्हणतात. कोकणामध्ये लाल रंगाचा जांभा नावाचा दगड मिळतो. जांभा दगडाचा हा जो पक्का रोड बांधला आहे त्याला कोकणी भाषेमध्ये पाखाडी असे म्हणतात. ही पाखाडी चारशे वर्षापूर्वीची जुनी आहे. तेव्हा ती गणपतीच्या मंदिरापर्यंत होती, पण काळाच्या ओघात ती नष्ट झाली. आज आपल्याला ही फक्त प्राचीन कोकणमध्ये शिल्लक राहिली पाहायला मिळते. पूर्वी अशा सर्वसामान्य पाखाड्या ग्रामदेवतेकडे जाण्यासाठी बांधल्या जात असत. आपण सुद्धा या पाखाडीने प्राचीन कोकणमध्ये ग्रामदेवतेकडे जाणार आहोत. मला इकडे गावशिकार दाखवली आहे.
त्याची फळी जंतुनाशक असतात. शेतकरी त्यांचा वापर धान्य साठवण्यासाठी करतो. तसेच त्यांचा वापर गरम मसाल्यासारख्या पदार्थामध्ये केला जातो. आहे ताडीमाडी बनवणारे त्यांचे मंदिर आहे. पूर्वी धार्मिक संस्था गाव नियंत्रण करत असत. गावातील गावकरी येथे एकत्र येत असत. गावातील दोन व्यक्तीमध्ये भांडणं झाल्यास सगळा गाव येथे एकत्र येऊन गावप्रमुख त्यांच्यासमोर न्यायदान करत असे. तसेच गावातील सार्वजनिक कामे, पाखाड्या बांधणे, लाकडी साकव बांधणे इत्यादी कामे कुणी कुठे व कधी करायची याविषयीचा निर्णय गावकरी येथे बसून घेत असत. याचं वैशिष्ट्य म्हणजे जगभर अशी प्रथा आहे की प्रत्येक जाती धर्माचे लोक आपापल्या देवाकडे जातात व देवाचे दर्शन घेतात. आम्ही कोकणी माणसं सुद्धा वर्षभर देवळात जाऊन देवाचे दर्शन घेतो. पण जेव्हा आमच्याकडे शिमगा सण असतो तेव्हा हा देव या पालखीत बसून प्रत्येकाच्या घरोघरी नेला जातो. म्हणजेच कोकणी माणूस आणि देवाचं नातं इतक्या जवळचं आहे की आमचं एकामेकाच्या घरी येणं जाणं होत असतं. या देवीचं नाव आहे वाघजाई. हे नाव आम्ही जाणीवपूर्वक ठेवलं असं म्हणतात की ज्या निसर्गामध्ये वाघ असतो तो निसर्ग समृद्ध असतो. पाचशे वर्षापूर्वीचा निसर्ग असा समृद्ध होता, त्याला आमच्या भविष्यामध्ये देवत्वाचं स्थान होतं. आम्ही कोकणी माणसे वड, पिंपळ, सापनाग याची पूजा करतो. म्हणजेच आम्ही निसर्गपूजक माणसे आहोत. म्हणून या देवीचं नाव सुद्धा प्रत्यक्ष आम्ही निसर्गाशी संबंधित ठेवलं आहे वाघजाई. मंदिरामध्ये आमचा गुरव गाराणे घालतो. तुमच्यासाठी ते गाराणे घातले जात आहे. तुम्ही हात जोडून उभे राहा.
आई वाघजाई महाकाली महासरस्वती प्रमुख पंचायतन परमदेव महाराजा. आज वया प्राचीन कोकण बघायला लांब लांब पर्यटक आले आहेत. तर आपली सगळी पोरा टोरा बाया माणसं म्हातारे कोतारे सगळं तुझ्या पायाशी दर्शन घ्यायला आले आहेत. तर कोणाची ढोपरा कोपरा दुखत असतील, कोणाला डायबिटीज झालेला असेल, कोणाची बायपास झालेली असेल, तर आता मी काय तुला सगळं सांगित राहत नाही आहे. पण जी काय त्यांच्या मागं इडा पिडा असेल, वाकडा तिकडा असेल, तर सगळं दूर कर रे महाराजा. होय, ह्यांच्यावर कोणी करणी केला नसेल, कोणी भुताटकी केला नसेल, कोणी देव घातला नसेल, तर तू सीमेचा रखवाली हायस, तर सगळं सीमेच्या बाहेर चिरडून टाक आणि हिथं आलेल्या कोणत्या बी केसाला धक्का लाव देऊ नको रे महाराजा. ह्यांची कोणाला पोरगी भेटत नसेल, कोणाला पोरगा भेटत नसेल, कोण लग्नाचा अडकलेला असतील आणि ज्यांची लग्न झालेली आहेत त्यांना चांगली पोराटोरा होऊ दे आणि त्या पोराटोरांचं लय डिग्री पर्यंत शिक्षण होऊ दे महाराजा. अया शिक्षण झालेल्या पोरांना मनासारखी नोकरी भेटू दे. आणि जर का साहेबांना गौरी गणपती आणि राजा द्याला नाही तर त्या साहेबाचं काय करायचं तर तुला ठावा हाय रे महाराजा. बा देवा महाराजा. ह लोक इथं जुनं कोकण बघायला आलेला आहे. तसं प्रत्येकाचं आपापलं गाव असेल, गावात घरदार असेल, जमीन जुमला झाडामाडा असतील, गावाकडे म्हातारी कोतारी माणसं असतील, ती सगळी ह्यांच्याकडे वाटेला डोला लावून बसलेली असतील, या सगळ्यांना भेटायला जायची यांना बुद्धी दे रे महाराजा. या या सगळ्यांच्या वती नारळ देऊन तुला गारानं घालतावाय. त्या नारळ नेवं तर सोन्याचा गोला मानून ही जी काय माणसं स्वतःच्या गाडीने आणली असतील, कोण रेल्वेने आणलं असेल, कोण एशीने आणलं असेल, त्या सगळ्यांना आपापल्या घरात सुखरूप पोचव रे महाराजा. सगळ्यांच्या कामाधंद्यात गुरा ढोरात बरकत दे आणि पुढच्या वर्षी पण होया पर्यटक तुझ्या चरणी येतील अशी त्यांच्या पायात ताकद दे, बुद्धी दे आणि त्यांची रखवाली कर रे महाराजा. अरे हुरा रे हुरा आणि आमच्या वाघजाई मातेचा सोन्याचा तुरा रे.
त्यांचा खालील भाग मातीचा बनला आहे. हे ताशे एकशे दहा वर्षापूर्वीचे जुने आहे. ते वाजवणारे कसबी असतील तर यांचा आवाज एक दोन किलोमीटर पर्यंत सहज जात असे. पूर्वी यांचा उपयोग संदेश वहन तसेच धार्मिक कार्यक्रमात केला जात असे. हा चव्हाटा देव आहे. असं म्हणतात की कोकणात भरपूर भूत असतात, तर कोकणवासियांची अशी श्रद्धा आहे की हा देव त्यांच्यावर नियंत्रण ठेवतो. शिमग्याच्या वेळी याला गाऱ्हाणे घातले जाते, तसेच पशुबळी सुद्धा दिली जाते. हे विरगळ आहे, वीर प्राप्ती लोकांचे प्रतीक चिन्ह. लक्ष्मी दाखवली आहे. पोतराज लोक स्वतःला चापकाने मारून घेतात, त्याला कडक लक्ष्मी असे म्हणतात. जवळ राहतात ते समुद्राच्या भरतीचे पाणी त्यांच्या घराला लागून जाते. एवढी छोटी होडी घेऊन खोलवर समुद्रामध्ये मासेमारी करत असत. कधी कधी समुद्रामध्ये उसळणाऱ्या लाटा ह्या त्यांच्या होडींपेक्षा मोठ्या असत, तरी ते कुशलताने होडी वल्हवतात आणि पहाटेच्या वेळी परत घरी येतात. आहे. पूर्वी कोकणामध्ये बारा बलुतेदार पद्धत अस्तित्वात होती. म्हणजेच नाभिक, सुतार, चर्मकार, कासार हे लोकांच्या घरोघरी जाऊन त्यांना सेवा पुरवत. त्याबद्दल त्यांना पैसे नव्हे तर केवळ धान्य मिळत असे. म्हणजेच एका नाभिकाला एका पुरुषाच्या घरी जाऊन केस व दाढी करण्यासाठी वर्षभरासाठी चार पायली म्हणजे आताचे आठ किलो धान्य मिळत असे. एवढ्या अल्प मोबदल्यात ही लोक समाजाची सेवा करत असत. हे खोतांचे घर आहे. राजाच्या गावातील थेट प्रतिनिधी म्हणजे खोत. धार्मिक व राजकीय पहिला मान खोतांचं असे. खोत गावचे प्रमुख असत. गावात न्यायदान करणे, महसूल गोळा करणे, कायदा व सुव्यवस्था सांभाळणे इत्यादी कामे खोतांची असत. मी खोतांची बायको आहे. कोकणी स्त्रिया सुंदरी होत्या आणि शूरही होत्या, परंतु त्यांना स्वतंत्र नव्हते. माझ घराचा उंबरठा ही त्यांच्यासाठी मर्यादा होती. इथे दोन खोतांची मुले दाखवली आहेत. महाभारतामध्ये धर्मराज आणि दुर्योधन यांच्यामध्ये द्यूत या नावाने खेळला गेला. हस्तिदंत फासे असतात किंवा शंखांच्या कवड्या असतात, त्या टाकून विशिष्ट प्रकारचे दान मागितले जाते. त्यानुसार या सोंगट्या पुढे मागे सरकून हा खेळ खेळला जातो. तर खेळणारे कसबी असतील तर हा खेळ एक ते दोन रात्र सहज रमत असे. घराची रचना पहा. खोत ज्या उंचवट्यावर बसले आहे त्याला ओठी असे म्हणत. ही समोर आहे ती पडवी. गावातील सर्वसामान्य लोक पडवीत बसत असत. खोताच्या उजव्या साईडला देवघर, खोताच्या डाव्या साईडला स्वयंपाकघर, मागे आहे ते माझघर म्हणजेच बेडरूम. घराचे छप्पर बघा, वरती छोटे छप्पर आहे, मध्ये गॅप आहे, खाली मोठे छप्पर आहे. कोकणामध्ये उष्णता फार असते, त्यामुळे घरातील उष्ण हवा या गॅप मधून बाहेर पडते, बाहेर थंड हवा तिची जाग येते, जेणेकरून घरातील वातावरण थंड राहते. घरासमोर अंगण आहे, अंगणात तुळस आहे. अंगण आहे कोकणी घरांचं वेशापुढे अंगण नाही किंवा तुळस नाही. इकडे काही चित्रांचे प्रकार दाखवले आहेत.
ते क्लोज का झाले कसं? हां, तेच की.
त्याच्या पाण्याने खेळताना दाखवलं आहे. शेतकऱ्याचं घर आहे, याचं गवताचं घर आणि याच्या अपुऱ्या कपड्यावर जाऊ नका. आमच्या गावातील एक महत्वाचा उत्पादक घटक आहे. हा एकमेव धान्यच उत्पादन करत असे आणि बारा भोवती दार खोत व राजा यांना धान्य पुरवण्याचे काम तो करीत असे. ग्रामीण अर्थव्यवस्थेचा पायाभूत घटक आमचा शेतकरी होता. पूर्वी त्याचं घर जसं असायचं तसं इथे आम्ही उभारलं आहे. ही जी पेटी चूल दिसते तिला कोकणी भाषेमध्ये पिरसा असे म्हणतात. ही सतत पेटी ठेवली जायची, कारण पूर्वीच्या काळी लायटर किंवा माचीस नव्हती. जर हा विस्त विजला तर घरामध्ये दोन गारगोट्या ठेवल्या जात असत, ते एकमेकावर घासून विस्त केला जात असे. ही खोळणी आहे, पूर्वीचा आपण मासे पकडण्यासाठी केला जात असे. पाठीमागे वेळीने बांधून ती पाण्यात ठेवली जायची. हिची अंतर्गत रचना अशी आहे की आत गेला मासा कधी बाहेर पडू शकत नाही. ती शेणाने सारी टोपली आहे, तिला कणगी असे म्हणतात. यामध्ये धान्य साचवले जाते. कोकणी शेतकरी भात, नाचणी, खरीप, वरीक यांसारखे धान्य पिकवतो. त्या कणगीत ठेवून वरती चिरफळाची फळे पसरवून बाहेरून शेणामातीने लिपून घेतो. यामध्ये ठेवले धान्य तीन ते चार वर्ष सहज टिकते. अजून ठाणे जिल्ह्यातील वनवासी लोक याच पद्धतीने धान्य साचवतात. ही शेतकऱ्याची बायको आहे, ती शेतकऱ्याची मुलगी आहे.
हा पाळणा आमच्या शेतकऱ्याच्या घरी कायमस्वरूपी टांगून ठेवला आहे. तर आमच्या शेतकऱ्याच्या घरी दरवर्षी पाळणा आलत असे. म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला आठ ते दहा मुले असत. म्हणजे पूर्वीच्या काळी एकत्र कुटुंब पद्धत अस्तित्वात होती. ही उचल आहे. पूर्वीचा वापर कपडे सुकवण्यासाठी केला जात असे. घरामध्ये गौरी गणपतीचा सण दाखवला आहे. हा कुंभार आहे.
काढते काढते.
गावातील माती संबंधीशी सर्व कामे कुंभार करीत असे. गणपतीचा दिवस आले की लाल मातीचा गणपती तयार करणे, पुन्हा आला की मातीची मडकी तयार करणे, दिवाळीच्या वेळेला पंता तयार करून प्रत्येकाच्या घरोघरी नेण्याचे काम कुंभार करीत असे. ते जर सफेद रंगाचे मडके आहे ते माडी काढण्याचे मडके आहे. कोकणामध्ये नारळाची झाडे खूप मोठ्या प्रमाणात असतात. त्यांना नारळ येण्यापूर्वी पोळ येते. त्या पोळीला आडवा काप दिला जातो. बाजूला विशिष्ट प्रकारचा झाडपाला लावून तो झाडपाला आतील माडी शोषून घेतो व थेंब गळणारी माडी वरचं मडके लावून त्यामध्ये साचवली जाते. काळाच्या ओघात बारा बोधांचा व्यवसाय नष्ट झाले, परंतु माडी काढण्याचा व्यवसाय अजूनही व्यवस्थित चालू आहे. असा घटक होता. गावातील महिलांना लागणारे दागिने व विविध देवी देवतांना लागणारे दागिने सोनार बनवून देत असे. याच्या या अप्रतिम कलाकुसरीमुळे याच्या दागिन्यांना जगभर मागणी होती. शिमगा, नवरात्री, अन्य वेळी ग्रामदेवतेला दागिने घालण्याचा मान हा सोनाराचा असे. दाखवूया कोकणातील बंदरांना पाच हजार वर्षापूर्वीचा इतिहास आहे. या बंदरामधूनच भारतीय व्यापाऱ्यांनी जगाशी व्यापार केला. यामधून निर्यात होणाऱ्या वस्तूंमध्ये हस्तकौशल्याच्या वस्तू, तलम कापड, हस्तिदंती वस्तू, हिरे माणिक दागिने, शंकर शिंपले इत्यादींची निर्यात हा वाणी करत असे. म्हणजे आज भारताने सुवर्ण गणवले आहे त्याचे प्रवेशद्वार कोकणची बंदरे होती. कोकणातील बारा बाजार दाखवताना जे अधिक कौशल्य आहे ते दाखवले आहे.
माग सर.
त्यापैकी सुतार आहे. सुताराचे खरे काम शेतकऱ्याला लागणारी लाकडी अवजारे बनवून देणे. त्यापैकी हा सावंतवाडीचा सुतार आहे. सावंतवाडीचे लाकडावरील कोरीव काम जगप्रसिद्ध आहे. त्याच्या काही हस्तकौशल्याच्या वस्तू तुम्हाला आमच्या हस्तकला समवाय केंद्रात पाहायला मिळतील. इकडे दरवर्षी दाखवला अस्वलाचा खेळ करताना, ते गारुडी दाखवलाय सापाचा खेळ करताना. हा लोहार आहे. ज्याप्रमाणे शेतकऱ्याला लागणारी लाकडी अवजारे सुतार उदाहरणार्थ कोयता, कुऱ्हाड, नांगराचे फार पाचशे वर्षापूर्वी ढाली व तलवारी बनवून देण्याचे काम लोहार करीत असे. याचं वैशिष्ट्य म्हणजे अजूनही कोकणातील खोत व मराठा यांच्याकडे काही वर्षापूर्वीच्या तलवारी अजूनही आहे. अजूनही त्यांना गंज आलेली नाही. दर दसऱ्याला त्याची पूजा केली जाते. तेली आहे. आम्ही कोकणी माणसं आमच्या जेवणात खोबरेल तेलाचा वापर जास्त प्रमाणात करत असू. शेतकरी आपल्या बागेतील सुके खोबरे घेऊन स्वतः तेलाकडे जात असे आणि तेली त्याच्या देखत तेल पाडून देत असे. हा तेलाचा घाणा आहे. याला खुंट असे म्हणतात. यामध्ये सुके खोबरे घातले जाते. हे जे उभे लाकूड आहे तिला लाट अशी म्हणतात. ही लाठी आडव्या लाकडाला अशा तऱ्हेने बांधली जाते की ही लाट उभी राहते. ह्या आडव्या लाकडावर दगड ठेवून स्वतः तेलियावर बसतो आणि हे सर्व वजन घेऊन बैल गोल फिरवला जातो, जेणेकरून आतील खोबरे रगडून त्याचे तेल निघते. जर हे तेल भरून काढायचे असेल तर सर्वप्रथम जोखडाचा बैल सोडायचा. जोखड बाजूला केली जाते. आडवे लाकूड बाजूला करून लाट बाजूला केली जाते व आतील तेल भरून काढले जाते. पुन्हा नवीन तेल पडायचे असेल तर पुन्हा क्रमवार जोडून. पूर्वी प्रत्येक व्यवसाय जातीने होता. व्यवसाय निवडीचे स्वातंत्र्य नव्हते. प्रत्येकाला आपापल्या जातीचा व्यवसाय करावा लागत असे. बामणच्या वस्तुबांचे काम बुरुड करत असे. हे सूप आहे, ही फुलाची परडी आहे, ही रवळी आहे. हिचा वापर धान्य धुण्यासाठी किंवा धार्मिक कार्यक्रमात केला जातो.
प्रत्येक समाजाची स्वतंत्र अशी खाद्य संस्कृती असते. कोणत्याही दोन समाजाची समान अशी खाद्य संस्कृती नव्हती. आमच्या कोकणी माणसांची चविष्ट अशी खाद्य संस्कृती आहे. आम्ही कोकणी माणसे भात मासे मोठ्या प्रमाणात खातो. कोकणात येऊन माशाची आमटी, उकडीचे मोदक, भाजणीचे वडे न खाणे म्हणजे कोकण न अनुभवल्यासारखे आहे. पूर्वी घरामध्ये दगड मातीच्या वस्तू असत. ते जातणीसारखे दिसते, त्याला घेरड असे म्हणतात. जातीमध्ये धान्य दळून निघते, ते घेरडामध्ये अक्का भात घातला जातो. तेव्हा अक्का तांदूळ बाहेर निघतो, कोंडा बाजूला केला जातो. हे पुरण यंत्र आहे. यामध्ये डाळ घातली जाते. हे दोन्ही राळ उलट सुलट फिरवले जातात, जेणेकरून आतील डाळ वाटून त्याच्या गोड पुरणपोळ्या केल्या जातात. हे मोदक पात्र आहे, म्हणजेच कोकणी कुकर. यामध्ये खाली पाणी घातले जाते. वरती चाळणीवर केळीचे पान ठेवून यावर मोदक ठेवले जातात, जेणेकरून आतील मोदक शिजून निघतात. तो टिफिन बॉक्स आहे. वरती पाण्याचा तांब्या आहे, खाली तीन डबे आहे, बाजूला दोन चमचे आहेत, दोन्ही साईडला लॉक आहे. ही चहाची कितळी आहे.
कसलं भारी बघ टिफिन बॉक्स.
हे शेवया यंत्र आहे. ही दगडी उकळ आहे. पूर्वी यामध्ये भाताचे पोहे खाणले जात असत. वरती काही लाकडी चमच्यांचे प्रकार दाखवले आहेत. कासार आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे बारा भोवतेदार लोकांच्या घरोघरी जाऊन त्यांना सेवा पुरवत. त्याचप्रमाणे हा कासार या मुलीच्या घरी आला आहे. हे त्या मुलीचे घर आहे. पूर्वी कोकणातील मुलींची लग्न वयाच्या आठव्या किंवा दहाव्या वर्षी होत असत. तोपर्यंत हा कासार या मुलीला बांगड्या भरण्याचा कोणताही मोबदला घेत नसे. जेव्हा या मुलीचं लग्न होईल तेव्हा या मुलीचे वडील या कासाराला एक छोटासा सोन्याचा दागिना भेट म्हणून देत असे. या व्यतिरिक्त कोणताही मोबदला कासाराला मिळत नसे. म्हणजेच हा कासार या मुलीला आठ ते दहा वर्ष क्रेडिट देत होता. म्हणजे पूर्वीच्या काळी बारा बोतेदार कोणतेही काम करताना नफ्या तोट्याचा विचार न करता आपले कर्तव्य म्हणून काम करत होते. हा पाणवठा आहे. पूर्वी प्रत्येक गावावर भरपूर मोठे जंगल होते, त्यामुळे पाणी मोठ्या प्रमाणात उपलब्ध होते. या ठिकाणी उंचावर बारामाही पाणी असे. तिथे धरणे बांधून हे पाणी प्रत्येकाच्या घरोघरी पाटाच्या सहाय्याने नेले जात असे. वरती खवळे मांजर दाखवला आहे.
कुठे?
चर्मकार आहे. चामड्याच्या वस्तू बनवण्याचे काम चर्मकार करीत असे. त्याच्या जोडीला मी एक प्रसंग सांगतो जो पाचशे वर्षापूर्वी घडून गेलाय. इथून ऐंशी किलोमीटर अंतरावर मार्लेश्वर नावाचे देवस्थान आहे. एका पर्वतामध्ये एक मोठी गुफा आहे. त्या गुफेमध्ये शंकराची पिंडी आहे. याचं वैशिष्ट्य म्हणजे अजूनही जिवंत साप त्या गुहेमध्ये आहे.
हम्म.
पूर्वी मार्लेश्वर देव एका गावामध्ये राहत होते. तेथील लोक वाईट मार्गाने वागू लागले, त्यामुळे शंकराची पवित्रता कमी होऊ लागली. शंकराला ते मान्य होणे शक्य नव्हते, म्हणून त्याने तो गाव सोडून जाण्याचा निर्णय घेतला. मकर संक्रांतीच्या आदल्या रात्री ते गावाच्या बाहेर पडले. गावाच्या बाहेर या चर्मकाराचे घर होते. चर्मकार हा गरीब पण श्रद्धाळू व नीतिवान होता. शंकराने कुठल्याही जातीभेद न करता या चर्मकाराला मशाल दाखवण्याची विनंती केली. चर्मकाराने सुद्धा अतिथी देवो भव म्हणून मशाल दाखवण्यास सुरुवात केली. आज या ठिकाणी मार्लेश्वर देवस्थान आहे. त्या ठिकाणी जाऊन शंकराने आपले स्वरूप प्रकट केले. या चर्मकाराला दर्शन दिले व त्याला सांगितले, यापुढे मी इथेच राहणार. जवळजवळ या गोष्टीला पाचशे वर्ष होऊन गेली, परंतु दरवर्षी मकर संक्रांतीला शंकराच्या मूळ गावात पालखी निघते. तिला मशाल दाखवण्याचे काम आजही चर्मकाराचा वंशज करतो. म्हणजेच मार्लेश्वर असं देवस्थान आहे. तिथे कुठलाही जातीभेद केला जात नाही.
थांबा.
त्या दुर्गम भागात राहत होता. तिथून त्याचा पहिला बस स्टॉप देखील दहा ते बारा किलोमीटर अंतरावर असे. पूर्वी गावात येत असत तेव्हा त्यांच्या पायात चामड्याच्या वहाणा, हातात घुंगराची काठी व खांद्यावर फाटकी घोंगडी या वेशभूषेत येत असत. असे असले तरी प्रत्येक धनगर शंभर ते सव्वाशे गाई, पाच ते पंचवीस म्हशींचा मालक असे. प्रत्येक गाई म्हशीची किंमत आठ ते दहा हजारपर्यंत असते. या सर्वांची विक्री करायचे म्हटले तर त्याची किंमत काही लाखापर्यंत जाते. इतक्या धनसंपत्तीचा मालक हा धनगर होता. परंतु कोकणातील लोकांचे राहणीमान साधे असल्यामुळे त्याचे राहणीमान साधे होते. पुढे बकरीची गोठी दाखवण्यासाठी ती उंचावर बांधली आहे. झाड आहे. याच्यातील लाल रंगाच्या खोडापासून कात तयार केला जातो आहे. हे खैराचे झाड तोडून याच्यातील भागांचे छोटे छोटे तुकडे केले जातात व पहिल्या चार मडक्यामध्ये पाण्यामध्ये उकळले जातात. जो लाल रंगाचा पाक तयार होतो तो पाचव्या मडक्यामध्ये विशिष्ट तापमानात तापून चावळी सुकून त्याच्या वड्या पाडल्या जातात. म्हणजेच कात होण्याच्या प्रक्रियेला तीन ते चार महिने लागतात. इथूनच पुढे आमच्या.
या प्रकारे मी तुम्हाला प्राचीन कोकण दाखविण्याचा प्रयत्न केला आहे. गणपतीपुळेला आला की या प्राचीन कोकणला नक्की भेट द्या. प्राचीन कोकण हे मंदिरापासून अवघ्या दहा मिनिटाच्या अंतरावर आहे. तिथून तुम्हाला रिक्षा किंवा तुमच्या स्वतःच्या गाडीने सुद्धा तुम्ही येऊ शकता. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. इथे वेगवेगळे शंख ठेवण्यात आलेले आहेत. भारतातील सर्वात जास्त शंख या ठिकाणी या शंखांचे प्रदर्शन करण्यात आलेले आहेत. नक्की या स्थळाला भेट द्या, खूप छान आहे.